तर ह्या समाजात काळ्या आईची सेवा करणारा एकच वर्ग आहे, शेतकरी. बाकीच्यांना कोणाला घेणं नाही. याच्यावर तुमचं मत काय? या जगात कष्टानं खाणार, ए, दहा लिटर दूध काढी ती शेतकऱ्याची बायको, तीन मुळे उसाच्या तुडी ती सर्दी होईना तिला, याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार यायचा. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना, तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथानं काय करते त्याला? अहो महाराज, कष्ट या जगात फक्त शेतकरीच करतो. काय मत आहे तुमचं? बाकी सगळे लबाड. हा, घामाचा पैसा कोणाचा आहे? शेतकरी. आणि हे सगळं राष्ट्र कोणी जगवलंय? नवरा बायकोन चारच माणसं आहे शेतकऱ्याच्या घरात, त्यांना चार पोती गहू लागत आहेत, तिला आठ पोती पिकीत आहे का? बाकीचे चार की येडपट सांभाळायला यांना काय? आणि दान धर्म कोण करतोय? शेतकरी. आता शेतकऱ्याच्या घरात जाऊन पहा तुम्ही, पंधरा माणसांचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. या हलकट माणसं मोजी द्या, पाच सांगितले सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा, वांग खाता का निवांत जेवा? एवढ्या चपात्या वाढते का शेतकऱ्याला? ते चांगलं गांजा प्यालं तर बैल बसत, तुझ्या चपातीचं काय गमत? शे- शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवायला वा, तांब्यातलं पाणी डायरेक्ट पातेल्यात होती ती. हे दरिद्री तसं नाही. अगं पाजी तीच का आला मर राहिला. शेतकऱ्याच्या घरात अजून आरोळी देऊन चहा येतो, आणणारे चहा वजन आहे. हे हलकटांचं तसं नाही, हे खिडकीजवळ जाते, I I, आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जुडून आमुष आली काय ना. शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपात डोकाय लागत. अजून एक वर्षानं ह्या श्रीमंतांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्याने जिबीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात. आणि त्या बाईने म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, आग लाव त्या प्रसाद. अरे सोनं ते सोनं, सोनं ते सोनं, शेतकरी तो शेतकरी. हो आता ऐका, मग ह्या कंपनीची गरज का? तर ह्या कंपनीमुळे एक झालं, थेट विक्रीमुळं त्याची त्याच्या वस्तूची किंमत त्याला योग्य मिळाली. कारण शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये दोन तोटे आहेत, एक त्याचं जगणं निसर्गाच्या हातात आहे, आणि दोन त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि या दोन गोष्टीमुळे शेतकरी माग आहे, नाही तर तो कोणालाच खात नाही. शेतकरी फुगीर आहे, त्याला असं कोणचे भोंगे घेऊन बोंबलं तिंडायची गरज नाही, ते आता गुतलंय म्हणून गंमत झाली त्याची.
ते खात नाही कोण ना, त्याला काय गरज आहे? त्याचं दूध करा बरं पन्नास रुपये लिटर, ते माणसं उडीत का नाही दिवसा? बरं आता ते गुतलंय म्हणजे गंमत, ते पाहत आहे दोन लाखाची वाट येत्यात का काय नाही, तर ते त्याला गरज नाही मला. मला तो मुळात राजा आहे शेतकरी, मुळात त्याला जर योग्य भाव मिळाला ना आणि शेतीनं जर निसर्गानं साथ दिली ना, ते खात नाही कोणाला, खाईल ते. ते असं कोणाला रामराम घाला येणार का ते? ते म्हणते फळ मला साखरपुड्याला येतो का, रोप लावायला आलं, नाक लाव त्या साखरपुड्याला झाल, ते फुगीर आहे, त्याला गरज नाही. पण ती गंमत आहे झाली, ती गुतलं दोन गोष्टीत. शेती गेली त्याची निसर्गावर आणि त्याने पिकवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि ह्या कंपन्यांमुळे निदान एवढा फायदा झाला की त्याचा माल त्याला कसं तरी विकता येईल. कारण शेती आता, आणि परत सांगून ठेवतो, या देशात एक दिवस तरी शेतकरी राजा होणार आहे, हे ध्यानात ठेवा. थोडे दिवस आलेत आता कंपन्यावाल्यांचा कार्यक्रम जवळजवळ हे एम I D मधले ते आले पिटले, आता त्यांचा विषय मिटला. पोरांनो डी एड बंद झाले, बी एड नीट उत्तर द्या, बी एड बंद झालं, डी एड बंद झालं, ए टी डी बंद झालं, डिप्लोमाला जवळजवळ कुलूप लागले, दहा वर्षात इंग्लिश मिडियमला कुलूप. मग ह्या देशात एक दिवस बुलटला हॉर्न शेतकरीच वाजवणार. राजकारणाचंही जवळजवळ भोजापूर झाले, काय त्याच्यात राहिलं नाही काय, त्यात उगाच नाही घरी काम म्हणून हिंडायचं नाही, तर त्याच्यातही काय राहिलं नाही आता. राजकारणात काय दम राहिला आता, काय दम राहिला? तीन महिने एकमेकाला मोकार शिवाय दिला ना, आता एका कोंबडी कुदले आपण बसलो ना बांबू, आपलं झालं वाटोळं, आपण म्हणलो ते काच ते आहे ना काच. तेव्हा कार्यकर्ते मंडळी भाऊ आता बास करा, जरा आमच्या टोळीत या, एवढी गळ्यात लटकवा. तिकडे काय राहिलं नाही आता मला, काय राहिलंय कार्यकर्त्यांना घरातही काय राहिलं नाही. ते शेतकऱ्याच्या घरातली बायको गेल्या गेल्या निदान पाणी तरी घेऊन येते, हे कार्यकर्त्यांच्या बायका पाणी बिणी नाही आणती. पप्या पप्या त्याला विचार खायचंय का कोणाला? त्याला का तो बाहेरून खाऊन आलाय पाय. राजा शेतकरी आहे हो, आणि शेती परवडत का नाही याची कारण सांगतो. आता हे कंपनीची तर भरभराटी होणार आणि ही काळाची गरज आहे. आता तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही शेतीवर बोला, शेतीवर मुद्दा कीर्तन शेतकऱ्यासाठी आहे. शेतीतलं उत्पन्न पहिल्यापेक्षा कमी झालंय, मान्य आहे तुम्हाला? हा म्हणा नाही तर नाही म्हणा. सत्तरचं ॲव्हरेज पस्तीसवर आलंय एकरी, यंदा तर तुर्यामुळे पस्तीसही निघालं.
तुऱ्यामुळे ॲव्हरेज आणि यंदा उत्पन्न ऊसाचं ॲव्हरेज यंदा पहिल्यासारखं नाही. मग आता तुम्ही म्हणा शेती तोट्यात काय यायला लागली, त्याला एक पाच सहा कारण सांगतो, पटले तर हा म्हणा. वारंवार त्याच जमिनीत तेच पीक घेतल्यामुळं जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली, यावर आपलं मत काय? वारंवार तेच पीक, मेला हुस तुटला, जूनला रोटा, एक सहाला लागवड, पुन्हा अठरा महिने त्याच्याकडं पैसा नाही. परिणाम काय झाला? शेती थोडी जरी असली ना महाराज तर थोडासा गॅप घ्यायचा. काय मत आहे तुमचं? चेंज करा ते पीक. आता समजा ज्यांचे ऊस तुटलेत ना, आता सहाव्यापर्यंत तर काही लागवड करायची नाही ना, मग तीन महिन्यामध्ये गहू निघून जाते, तीन महिन्यामध्ये मका निघून जाईल, पण त्या जमिनीला मिनरल सॉल्ट वेगळे मिळतील. वारंवार त्याच जमिनीत तेच पीक घेतल्यामुळं जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. दोन, केमिकल युक्त जेवढी औषध आहेत, टाटामेट्री, निरा एकाहत्तर, राऊंड अप, गोल, एम पंचेचाळीस, एम पस्तीस, अविनाश, तुम्ही निरा एकाहत्तर बांधाला मारा आणि दोन तीन दिवसानं जा, गवत जाते पण ती जागा भुसभुशीत होते, पाय जातो, ज्यामध्ये जमिनीतल्या बॅक्टेरिया गायब झाल्या. परिणाम काय झालाय? शेणखतच जमिनीला मिळत नाही. म्हणजे पिकाला लागणारं पोषक मिनरल जे आहे ते आपल्या जमिनीत राहिलं. हे मान्य आहे का सांगा? चौथं वाक्य, शेतीला पूर्वी बांध असायचे, बांध, आणि बांधावर बाबळीची, लिंबाची, आंब्याची झाडं राहायची, खोडं मोठमोठी राहायची. ती झाडं का राहायची? आज बांध गेला, पोल आला, झाड राहिलं नाही, त्या पिकाला ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडच मिळत नाही. झाडामुळे त्या पिकाला काय मिळायचा? परत सातशे सायंटिफिक भाषेत सांगू शाळेतल्या पोरांना, एक माणूस चोवीस तासात एकवीस हजार सहाशे वेळा श्वासोश्वास घेतो. एक माणूस चोवीस तासात एकवीस हजार सहाशे वेळा श्वासोश्वास घेतो, म्हणजे आता आणि बाहेर. त्याला तीन सिलेंडरच्या टाक्या एवढा वायू लागतो एका माणसाला चोवीस तासात. एका टाकीची किंमत नऊशे रुपये आहे. सत्तावीसशे रुपयाचा वायू एक माणूस निसर्गातून रोज फुकट घेतो. किती तासात? चोवीस तासात. मग एका माणसानं जर एक झाड जगवलं शेतीच्या बांधावर, तर त्या झाडांमधून मिळणारा जो ऑक्सिजन आहे, जो कार्बन डायऑक्साईड आहे, तो त्या पिकाला पोषक ठरेल. तुमचं काय मत आहे? पण झाड ठेवायचं नाही असं ठरवून टाकलंय आपण, झाड ठेवायचं नाही. आणि चौथं कारण झालं शेतीला, एक बांध राहिले नाही, शेणखत राहिले नाही, वारंवार त्या जमिनीत तेच पीक, आणि चार, शेतीला पाण्याचं नियोजन नाही. नाही नाही. आता यातल्या सत्तर टक्के लोकांनी गहू टाकले असतील, टाकले. आंबवणी दिलं ना तुम्ही, भरला ना गहू, फुल भरला का नुसतं वल्ल केलं?
पाणी लावून लग्नाला गेला तुम्ही, तिकून आला तर दुसरीचे कांदे भरून मोकळा झाला. ती आईला गहू फुटून गेला काय कांद्यात. त्या पिकाला तेवढ्या पाण्याची कॅपॅसिटी नाही ना, तुम्ही त्याला तेवढं देता का नाही? शेतकरी माणसं आहेत, मला एक सांगा, गाईला वासरू झाल्या झाल्या तुम्ही त्याला थोडा चीक पाजिता का चारी सड फुल पाजिता? का बरं त्याला चारी सड फुल पाजा ना, परत गाईजवळ वासरू याचा ताणच नाही, वासरू जागणारच नाही. त्या वासराची दूध पेण्याची कॅपॅसिटी नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही त्याला जास्त दूध देण्यात मजा नाही. उतरलेल्या गव्हाची तेवढं पाणी सहन करण्याची ताकदच नाही, तर तुम्ही त्याला तेवढं पाणी देण्याची काही, उभं राहा ना, काय फरक पडला, उभं राहा ना, फक्त शेवटच्या टोकापर्यंत जाऊ द्या, जिरेपर्यंत भरतोय वाफा. हो, काही काही जुने शेतकरी तर इतके हुशार आहेत, घासाचा पूर्ण वाफा कधी भरत नाहीत. ते शेतकरी हुशार आहे, अर्ध्या वाफ्याजवळ उभा राहतो आणि अर्ध्या वाफ्यापाशी आला लगेच तो बाऱ्याकडे येतो. त्याला माहिती मी बाऱ्याकडे येईपर्यंत आणि तेवढ्या लागणाऱ्या वेळेपर्यंत पुढचा वाफा भरतो. त्यांचे घास तीन तीन वर्ष टिकत्या. आणि जे घासाला पाणी लावून प्रचाराला जात्या, तिसऱ्या महिन्यात गोगलगाय आली, कॅपॅसिटी राहिली नाही. मला जमिनीची कॅपॅसिटी तपासा. एक तर तुमच्या आणि माझ्या जमिनीची काय झाली, वा कॅपॅसिटी उत्पन्नाची राहिली नाही. आणि म्हणून आता दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला पाण्याचं नियोजन नाही, झाडं नाही, खत नाही, शेणखत नाही, आणि दुसरी गोष्ट पाण्याचं नियोजन नाही, बांधाला झाडं नाही, वारंवार तेच पीक, आणि शेतकऱ्याच्या घरात खर्चाला हिशोब नाही. आता हे जेवढे शेतकऱ्यांचे सत्कार झाले ना मगाशी, याच्यामध्ये सगळ्यांमध्ये श्रेष्ठ माणसं ते गाई दूध, गाईच्या दुधावाले निघते. कारण या दहा वर्षामध्ये तुमच्या माझ्या घरामध्ये चूल जर कोणी पेटवली असेल तर फक्त गायीनंच पेटवली. आज तुमच्या माझ्या अंगात चांगला कपडा दिसतोय आणि तुमच्या माझ्या बायकोच्या गालावर हसू दिसतोय, ही सगळी गाईची पुण्य आहे. काय मत आहे तुमचं? आज आज आपल्या लोकांमधून गाई जर वजा केली ना, आहे काय आपल्याकडे? काय आज आपल्या अंगा अंगावर कपडे आणि कालवणाला तेल हे कुणी ठेवलंय? गाईनं ठेवलंय. आणि सहावी गोष्ट शेतकऱ्याला सांगून ठेवतो, मी स्वतः शेतकरी चांगला, शेतीला साईड बिझनेसच पाहिजे, नुसत्या शेतीवर सूत्र बसणार नाही, कधीच नाही, कधीच नाही. अहो दहा वर्षानं डाव लागलाय कांद्याचा, दहा वर्षानं. ते पेपरवाले, हे कॅमेरे फेमेरेवाले, मीडिया फेडेवाले यांनी मोकार कौतुक केलं त्याचं, लय वा आला, लय वा आला. परत दिवसपासून का कोणी म्हणा ना काही. आता ज्यांनी लावले त्यांचे दोन दोन वर्षाचे, दोन दोन महिन्याचे कांदे झाले, खालून हालानच गडी. दोन दोन बसलेले बरेच लोकांचे कांदे दोन दोन महिने होऊन गेले, खाली काही येईनच त्याला. अहो हवामान नाही एवढेच कांदा आहे, आता नाही बुवा म्हणणार कोणी, पण एकच दिवस कांदा गेला बापा ना, एखादा दिवस गेला असं फार पेपरावाले मीडियावाले रेस झाले बा, कांद्याने वांदा केला. करू दे, करू दे ना, होऊ दे ना कांदा. मी मागं म्हणलो होतं एकदा सहा महिन्यापूर्वी, कांदा दोनशे रुपये किलो होऊ दे, झालाच.
आपले वाक्य खोटे नाही तर ते कधी. अरे भाऊन द्या दोन चारशे रुपये किलो कांदा. ते शेतकऱ्याच्या घरात कधीतरी भाज्याचा वास निघू द्या, कधी त्याला चांगलं मिळू द्या, त्याच्या बायकोच्या गालावर हसू येऊ द्या. शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा सांगतो, दहा बारा गाया पाळल्या ना, दूध बीध चांगलं घालून बुलेट बिलट घ्यायची. असं दरिद्र एका हॉर्नाची गाडी नाही घ्यायची कधी, डबल हॉर्न बसवायच्या गाडीला. अशी भाऊबंद पाहिल्या वाजी चाला दूध दाव घेतली येड्या जळवतं का? नाही नाही महाराज, ह्या जगात जर घामानं पैसा कमवला असेल ना तर मजा आणायला हरकतच नाही. आणि शेतकऱ्याला ती वेळ आणायला यायलाच पाहिजे, कारण सगळे मजा आणतात, फक्त कोण आणत नाही. आता शेतीला साईड बिझनेस केला पाहिजे मला. गारी गारी का, कुल्फी का, कोंबड्या पाळा, सायकल पंक्चर काढा, काही करा, पण शेतीला जर साईड बिझनेस असेल तरच शेतकरी तरेल. यावर आपलं मत काय? नोकऱ्या विषय सोडा, नोकऱ्या तुम्ही डोक्यातून काढून टाका. तुमच्या डोक्यात सुटलाय सोंड्या हलकट, मला नोकरी लागून कवा लागतो? बरं लागली नोकरी, चाल दे हिशोब मला. तुला इंजिनिअरिंगला भरावं लागले दहा लाख. किती काढा बरं का हिशोब शिकलेले पोरं, किती भरावं लागले तुम्हाला? दहा लाख. इंजिनियर पूर्ण व्हायला खर्च आला दहा लाख, फार वही पेन सगट. तू इंजिनियर केवढा झाला? वीस लाखात. तुला जॉईंट करायला लागले पाच लाख, पंचवीस लाख. कधी कमवशील तू? तेव्हा तू झाला पस्तीसचा, छत्तीसला तुला पाहुणे आले, ते बी तीन वेळा नाही म्हणले बुवा. हा ते आयला असं करता करता अडोतीस आलं. चाळीसला तू पिवळा झाला, एक्केचाळीसला बाप झाला, बेचाळीसला शु शुगर आली, पंचेचाळीसला बीपी आला, एकोणपन्नासला गेला तू पाहतो काय माया मग बंगला बांधतो का? आणि असे कितीतरी गेले नाहीत. किती अहो रिटायर झाले, काही परमनंट नाही झाले. काहींचे पोरं लग्नाला आले पण बापाला पगार नाही. बरं सहकारात नोकरी करणं सोपं नाही राहिलं आता. ज्यांना नोकरी लावलं त्याचा मरेपर्यंत प्रचार करा. विरोधी पक्षाच्या सभेला जरी दिसला सस्पेंड जागारी. त्याच्यापेक्षा कुल्फी का ना पडला उताना म्हशी बांधरा ना दीडशे रुपये म्हशी, दिवस बरोबर तीन भेटल्या झोप लिंबा खाली. महाराज ही व्यावसायिक मंडळी, मा तुम्हाला एक वाक्य सांगा, अकराला बाई कामाला येते, पाचला जाते, सध्या साडेचारला अंधार पडतोय. दोनशे रुपये रोज आहे, दोन तास खाती तू परा. काय खाती तिचं तिला माहिती. तिला म्हणलं हात उचलती पण तिथल्या कांद्याला आग लाव, लागेलच आहे, लागायचं काय राहिलं. तिच्या का मोबाईल आहे, ती नवऱ्याला फोन करते गवत न्यायला या. तोही बी गाडीवर नाही येत, सायकलीवर नाही येत. त्याला तीनशे नेलं दोनशे किती झाले? पाचशे. आपल्या गवतावर त्यांचं वीस लिटर दूध डेअरीला आहे, त्याचे पाचशे, हजार रुपये. ताज्या दुधाचा चहा पिती साडेसहाला. सगळे चॅनल आहे तिच्या घरात. झोपताना मालिका पाहते, माझे मन तुझे झाले.
दिवस उगेपर्यंत झोपती. आपणच तिच्या घरी बिनतवान धुतल्याचं. आज काय करता येता का काय? आजच्या दिवस या बा राहिले तेवढे द्या काढून. ती म्हणती सांगन दहा वाजता चायला जमीन ठेवा का नाही, असं झालं मग झाला मोकळा. नाही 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 नाही, याला यांत्रिकीकरणामुळं यांत्रिकीकरण गरजेचं आहे याला. आता आपण म्हणतो ना ठिबक तोट्यात आहे, तसं नाहीये. ठिबक फायद्याची आहे, पण ती काळजीपूर्वक यानं बसवल्यावर पायालाच गेला नाही, कोणत्या क्षेत्रातून पाणी निघत आहे असं नाही. नाही, शेतीला सोनेरी दिवस येतील. आणि शेतकऱ्याकडं असून एक मुद्दा आहे आठवा, की शेतकरी उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान ठेवत नाही. या कंपनीवाल्याचं सगळ्यात मोठं कौतुक करावं का त्यांनी कुणाचा सत्कार न करता शेतकऱ्याचा सत्कार केला, हे कौतुकाचं. आणि तो व्हायलाच पाहिजे, शेतकऱ्याचे सत्कार व्हायलाच पाहिजे. मग मी तर म्हणतो सगळे हे गावातले पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचं ध्वजारोहण सुद्धा आहे ना शेतकऱ्यांनीच केलं पाहिजे. बाकी त्यांना काय कळत, राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभं राहिले, झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे. काय गेलं मग बावळ्याचा बाजार नाही, या असं येड्याचा बाजार झालाय ना, काही करायला लागले लोक. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायचे, आता बायाने फेटे सुरू केले. पूर्वी फक्त पॅन्ट शर्ट, आता पुरी घालायला लागले. आता तुम्ही पॅन्ट शर्ट घालता, आम्ही गाऊन घेतो, मग आता काय काही करायचं आपलं. ए पूर्वी लागले लोक बसून जेवायचे, आता उभ्यान जेवण सुरू झालं. ते वराड नाला एक ताटली हातात घेतं <laughs> भात, या कान फटत मला भातच सापडला नाही, ते ताटलीच घेऊन घरी गेला. काय काय काही नवीन आणायचं. पूर्वी चांगले गोल गुलाबजांबू होते, लांबकोळा केला गुलाबजांबू. काय आता गुलाबजांबू असा नाही राहिला. काय गेलं का तुझ्या बापाचं चांगला होता ना गोल, खात होते लोक, गुतला म्हाताऱ्याच्या नागपुडीत. काय याडपाट लोक आहे. चांगली बुंदीन गुलाबजांबू सेपरेट होते, मारली झक राजा राणी. राजा एवढा, राजाला कळलं सुद्धा नाही राणीची टाकली का मुका घेऊन गेली. शेतकऱ्यानं पैशाचा वापर जपूनच केला पाहिजे. काय मत आहे तुमचं? आता आज ह्या बिचाऱ्या पाटलाचं कौतुक करावं महाराज, यांनी एवढा मोठा शेतकऱ्यासाठी कार्यक्रम ठेवला ना. आता शेतकऱ्यानं सुद्धा काहीतरी पथ्य पाळली पाहिजे. शेतकऱ्यानं सरकारवर अवलंबून नाही राहायचं, शेतकऱ्यानं लोकांवर अवलंबून राहायचं, शेतकऱ्यानं कष्टावर अवलंबून राहायचं. आता सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवून टाकायचं, या बिचाऱ्यांचा सत्कार झाला ना, एक वर्ष असं गेलं पाहिजे का आपण इथं बसलोय ना या खुर्चीत गेलो पाहिजे. हा, आपण असा कांदा पिकवला पाहिजे, आपण अशी मेथी पिकवली पाहिजे, अशी कोथिंबीर पिकवली पाहिजे, असं दूध पिकवलं पाहिजे, दूध उत्पन्न केलं पाहिजे, का या खुर्चीवर आपण गेलो पाहिजे. काय मत आहे तुमचं?
त्यासाठी पैशाची बचत केली पाहिजे. लोकांमध्ये हिंडायचं बंद केलं पाहिजे. लग्न साखरपुडे होतील ते, तुला काय तू
हे मारुती भक्त आहे, पण इथं थोडा घोटाळा आहे. तुम्ही सगळे देव म्हणजे अवताराच्या राशी, कटेवर हात ठेवून उभा आहे आणि तो काय करतो? अनंत अवतार घेसी भक्ता कारण आहे. मग तुम्ही एक देवाच्या नादी लागा, बस मिटलं काम. आता काय म्हणतात, हा आमचा देव भारी, गपचिप आहे, तुला काय अवताला धरायचा नाही देव. देव तिथून इचू कुठेही जाऊ ठाणका एकच. कापड कोणतंही घ्या मूळ कापूसच, दागिना कोणतंही घ्या मूळ सोनच, तसं जगाचं मूळ पांडुरंग आहे. आता तुम्ही यात्रा करताना आता थोडे बदल केले पाहिजे काळाची गरज आहे. आता सगळ्याच कौलंगेवाल्यांनी एवढी मोठी यात्रा केली ना, मग एक पाया पडून महाराज म्हणून नाही पण तुमच्यातला एक म्हणून उत्तर सांगतो, काम सांगतो. लग्नांमधले सत्कार बंद करून पैसे गोळा करून या जून मध्ये प्रत्येक गावातली शाळा डिजिटल झाली पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत आहे? लग्नांमध्ये सत्तर हजाराचे फेटे बांधून तुरे काढून बोंबलत हिंडण्यापेक्षा पाचच हजार रुपये शाळेला द्या. पण इथून पुढे शाळा जर डिजिटल केल्या नाही तर पिढी संपेल. आपले दिवस गेले, आपण धक्क्याला लागलो, आपण फाटक्या कपड्यात शिकलो, पाटी नव्हती, आपला काय एक तमाशा होता का? सातवीपर्यंत पाटी, तिला साठा नाही, नुसतं खापार, खापराची फुरी तर म्हणून घरची पत्र्याची घ्यायची, पत्र्याची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. मग आपण काय थुका काय एका बोटान लावित होतो का भाऊ? हा, डायरेक्ट सपाटा, नाही तर मग डायरेक्ट पाठीवर थुका. काय पेन्सिल का आपल्याला पुऱ्या होत्या का? तुकडा काय होतं आपल्याला? कमराला का पट्टी होती का आपल्या? करगुट्याला लाकूड, भूक लागली का आटा चढवायचा, जेवला का आटा उतरवायचा. दप्तराची पिशी म्हणजे काय? खताची गोण, तिच्यात काय दप्तर होतं का? कौठ, बोर, चिचा. काय होते आपले दिवस? आपल्याला काय अंडरपॅन्ट होत्या का? नववी पर्यंत काय अशी अंडरपॅन्ट, अखा मोकळा कार्यक्रम नववी पर्यंत. अंडरपॅन्ट आणि काय असं काय? तर तेव्हा वड्याला पाणी राहायचं, आपण सगळे आंघोळीला कुठं वड्याला मोकळे, शेड्या वड्याच्या कडाला मंडळी वड्यात, बाहेर यायचं वाळूत पसरायचं, तापलं का परत पाण्यात. आणि तेव्हा जर घरचे आले तर चड्ड्या वड्यालाच अख्खी मोकळी गँग पळायची गावात. पण एक होतं महाराज, एकाची आई आली तर दहा पोरं परत होती. काय होतं आपल्याला? आता हे पोरं बाकीतलं पाणी पितात, आपण बाहेर तरी पाणी नेत होतो लहानपणी.
काय असं पाणी काय काय आलंय. कार्यक्रम होत आला का दगड सापडायचा, दगड दगड नाही सापडला का थोडं माग सरक, थोडं पुढं सरक. काय आलं खरं सांगा खरं. पण जाऊ द्या महाराज, आपल्या घरात किती गरिबी असू द्या, विचाराची श्रीमंती होती. वा टेबल होता खाली, त्याच्यावर हात, वरून रूळ, सणवार आणि गुरुजी हाणायचं. बरं आपला बाप उलटा गुरुजीला म्हणायचा मी आलं तरी चालत. हा ना, आपला बाप आपल्याकडे फी नव्हता देत. आपण म्हणा ना फी भरायचे, शाना झाला का, मी जाणार आहे गावात, मी गुरुजी पाहिन, तू अभ्यास कर, गपचित बसा. आणि मग गुरुजीकडे बाप गेला का, गुरुजी शिकवा चांगलं, मी आलं तरी चालेल, हाणायची आहे काही बरोबर. आणि तुम्हाला जर नाही ऐकलं ना, मिळालाच पोऱ्या. आता अडीच वर्षाच्या पोराला तीन लाखाची गाडी, ती टिफिन, ती शॅग, ती बॅग, मग ती गाडी वाट्यावर येणार, त्या बाकड्यावर दिसत नाही, त्याला धरा एक बाई, उतरा एक गडी, ते काय एक तमाशा आहे. ती शाळेतून उतरलं का दहा मिनिटं ऐक पाहत ते, हसत नाही ते. तुम्ही कधी पहा, इंग्लिश मिडियमचं पोरग गाडीतून जर उतरलं ना, हसत नाही ते, कधीच हसत नाही. तुम्ही पहा, काही पहा, कवाय पहा, हसत नाही ते, ऐक पाहते म्या बाप काय केलं बुवा, काय माय नशिबात ही गंमत आहे. आणि त्याच्या आई म्हणती काय शिकवलं बाईनं, वांग शिकवलं बाईनं, काय शिकवली बाई, हे मी एवढ्यांना शिकितो तरी सुधरानं. ती बाई अडीच वर्षाच्या पोराला काय शिकीन. आता माझ्याकडे शिकायला काय एका वर्गातले आहेत का, पहिली ते नदी. हो काय काय आलंय. अहो आपल्या वेळेस एकच गाणं होतं, मामा मोठा तालेवार. आता गाणे गेले, कविता गेल्या. नाही तर आमच्या वेळेस गाणं राहायचं झुक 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 काय. आणि अहो कविता कधी सुंदर होत्या, बऱ्याच लोकांना होती. येता तरी सुके या, जाता तरी सुके जा, कोणावरी न बोजा, या झोपडीत माझ्या पृथ्वीवरी पडावे, ताऱ्यांकडे पाहावे. आता तसं नाहीये, फरशीवरी पडावे, फॅनकडे पाहावे, गार थोडी मरावे या बंगल्यात.
आता काय करावे? मग पॅरालिसिस फरशीमुळेच झाली. बाजू गेली का गार होत होत. नाही नाही नाही. अहो, जोपर्यंत तुम्ही एक प्रमाण इतकं सुंदर आहे, जो वरी देखिला नाही तुका तो वरी अवघे संसारी. तुम्ही गाथ्याचं चिंतन बारीक केलं नाही ना तोपर्यंत तुम्हाला ज्ञान येऊ शकत नाही. नाही नाही, हे वरच्या वरच्या गप्पांना काय किंमत आहे? ज्यांना बायकोच केली नाही ना, तुम्ही पहा गोल किती उडी हाणू द्या हाणू द्या, वाघ आल्यावर त्याची गाठ होत नाही. महाराजांनी व बाबंगलेला शंभूक करी गर्जना जो देखिली नाही पंचना. तुम्ही किती जाल कुत्र पाला, किती जाल, फक्त वाघ येऊ द्या दोन किलोमीटरवर कुत्र भुकत नाही, भुकणारच नाही. त्याला भुकायचे इंजेक्शन द्या, टाणके घाला, ते करणार. आणि त्याला माहिती भोकलो का याच्यासाठी केला होता. आता शेवट शेवटचा दिवस तुम्ही प्रयोग करा, वाघ आल्यावर कुत्र कधीच खाटावर बसत नाही, खाटाच्या खाली बसते ते. ते वाघाला सांगते वरची अवलाद ने मला राहू दे, खाटावर जो झोपेले ना. कुत्र ज्या पोरानं बायकोच करेल नाही ना बायको, ते खाट बोलून देत नाही कोणाला. बायको करू नये अशी नीट करू, मिळ करायचं मरू दे मिळू दे. बायको लग्न राहिलेले पोरं, तुम्ही तो विषय जवळजवळ तुम्ही आता असेच दिवस काढायचे, कोणता तरी फोटो ठेवायचा. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसत. काहींचे रविवारी लग्न झाले, मंगळवारी जे नवरी गेली आलीच नाही, आली नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली.